श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी करायचे श्री महालक्ष्मी व्रताची पूजाविधी शास्त्रोक्त पद्धतीने कशी करावी ह्याचे थोडक्यात मार्गदर्शन. श्री महालक्ष्मी मातेची कृपाप्रसादी प्राप्त करून मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याकरिता आदिकाळापासून हे व्रत करण्यात आले आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. परंतु जर कोणत्याही कारणास्तव जर मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुहासिनी आणि 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा व त्यांना हळदी कुंकू लावावे. मग पूजा, आरती, कहाणी विधिपूर्वक करून प्रसाद म्हणून एक एक फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. पुरुषांनी हे व्रत करताना स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहून त्यांना लक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा. सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य द्यावा. व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध स्वच्छ असावे. गुरुवारी व्रताच्या दिवशी श्री महालक्ष्मी मातेची पूजा, आरती, कहाणी करताना शांत चित्त व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने व गुण्यागोविंदाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. जर काही कारणामुळे आपणास व्रताच्या दिवशी पूजा, आरती, कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व रात्री पूजा आरती झाल्यावर श्री महालक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून कुटुंबासमवेत मिष्टान्न भोजन करावे. दुपारी फळे, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये.